नांदेड येथील सायंटिस्ट मनाली गौतम दामोदर हिने स्त्री गर्भाशयाच्या PCOS आजाराच्या निदानासाठी पहिली किट शोधली आहे. तिच्या या संशोधनाला चक्क जागतिक स्तरावर नावलौकिक मिळाले असून तिच्या टीमने भारतीय आंतरराष्ट्रीय सुवर्णपदक मिळवून दिले आहे. फ्रान्समधील युनिव्हर्सिटी ऑफ बोर्डिएक्स या लॅबने तिच्या संशोधनाची दखल घेतली असून लिव्हर कॅन्सरवरील संशोधनासाठी तिला निमंत्रित केले आहे. येत्या 4 जून रोजी पुढील संशोधनासाठी मनाली फ्रान्सला रवाना होणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी उच्च शिक्षणाच्या संधी उपलब्ध करून दिल्यामुळेच मी हे संशोधन करू शकले असल्याचं मनाली दामोदर हिने लॉर्ड बुद्धा टीव्हीवर सांगितले.
मला तिच्या यशाची उंची बघून खूपच आनंद होत आहे आणि सुरुवातीपासूनच आमच्या घरावर बाबासाहेबांच्या विचारांचा व तथागतांच्या विचारांचा पगडा असल्यामुळं सुरुवातीपासूनच अभ्यासाकडं किंवा अभ्यासामध्ये मुलांना वाटचाल करण्यासाठी प्रोत्साहित करण्यासाठी आमचा कल आमच्या बाबांपासून किंवा आमच्या घराण्यापासूनच जास्तीचा असल्यामुळं आम्ही त्यांना सपोर्ट करण्याची भावना ही आमच्यामध्ये उपजतच होती. आणि आता त्यांनी ते यश संपादन केलेलं बघून आम्हाला खूप म्हणजे समाधानी आणि आपल्या वाटचालीचा किंवा आपल्या घराण्याचा किंवा आपल्या बाबासाहेबांच्या विचारांचा जो आपल्यावर पगडा आहे त्याचा खूप सार्थ अभिमान वाटतो. आणि मुलींनी, विशेष करून मुलींनी विविध क्षेत्रामध्ये आपल्या बुद्धीच्या जोरावर किंवा अभ्यासाच्या उपक्रमामुळे किंवा चांगल्या यशाच्या शिखरावर पोहोचावं अशी आमची, आमच्या घराची किंवा आमच्या परिवाराची आधीपासूनच खूप इच्छा असायची आणि त्यामुळे आम्ही मुलींना अभ्यासाकडं जास्त वळवलं किंवा वळवू शकलो. आणि आता तिचे हे यश बघून आम्हाला खूप आनंद होत आहे. आणि हा तिच्या अभ्यासाचा किंवा तिच्या ज्या काही शोधाचा फायदा आपल्या समाजाला किंवा पूर्ण भारत देशाला किंवा भारताच्या बाहेरही सगळं मानवजातीला व्हावा अशी आमची खूप मनापासून इच्छा आहे.
काय सांगाल?
मी गौतम देवबा दामोदर, मनाली दामोदर यांचे वडील आहे. मनाली दामोदर ही दहावीपासूनच तिचा कल म्हणजे डॉक्टर, इंजिनियर या क्षेत्राकडे दिसून येत नव्हता, तर तिला इतर काहीतरी करायचं होतं आणि तिच्या या एकंदरीत कलेला एक वाव देण्यासाठी आम्ही सुरुवातीला गोकुंदा या ठिकाणी राहत होतो. माझी ड्युटी त्याच ठिकाणी गोकुंदा किनवट या ठिकाणी होती. तर केवळ लेकरांचं जडणघडण व्हावं यासाठी नांदेड या ठिकाणी त्यांना वास्तव्याला आणलं आणि 12वीच्या नंतर तिनं म्हणजे आयसर या परीक्षेला त्या ठिकाणी म्हणजे अपियर झाली. अपियर झाल्याच्या नंतर तिरुपती आयसर या संस्थेमध्ये तिने BSMS या म्हणजे कोर्सला ॲडमिशन घेतलं आणि ते पूर्ण झाल्याच्या नंतर तिनं इंटर्नशिपला फ्रान्स या ठिकाणी त्या ठिकाणी जात आहे. तिचं हे जे एकंदरीत कामगिरी पाहिल्याच्या नंतर वास्तविक पाहता आतापर्यंत समाजामध्ये <clears throat> आणि आमच्या गावामध्ये, विशेषतः गोकुंदा किंवा माझं मूळ गाव चिंचगाव, हदगाव तालुका या गावामधून आतापर्यंत एकही मुलगी किंवा मुलगासुद्धा या रिसर्च सेंटरकडे या ठिकाणी गेलेला नाही.
आमची जे मनाली मुलगी आहे ती लहानपणापासून खूपच हुशार होती आणि तिचं जे काहीतरी करायचा छंद लहानपणापासूनच आम्हाला कळत होता. आम्हालाही वाटायचं ही काहीतरी बनेल, पण इकडे या क्षेत्राकडे जाईल म्हणून असं वाटलं नाही. डॉक्टर, इंजिनियर आता प्रचलित असल्यामुळे तेच होईल असं वाटलं, पण हिनं हे जे इकडं रिसर्चमध्ये जाऊन आम्हाला एक वेगळा हे आश्चर्याचा धक्का दिला, त्याबद्दल आम्ही बी खूप त्याच्याबद्दल हे आहोत. आणि आता तिचं जे पुढचं जे आयुष्य आहे, पुढचं आयुष्य आम्हाला खूप मोठं दिसायला आहे, कारण तिनं आता हे जे आमच्या परिवारातून पहिल्यानंच तिनं बाहेर देशात चाललेली आहे आणि तिचं जे रिसर्च आहे सगळ्या जे यानं जगानं कौतुक केलेलं आहे, त्याबद्दल आम्हाला खूप अभिमान आहे.
बोलण्याचा. मी मनाली दामोदर, मी Indian Institute of Science Education and Research, Tirupati येथे मास्टर्स डिग्री करत आहे. माझ्या मास्टर्स डिग्रीच्या कोर्समध्ये एक प्रोजेक्ट असतो, तर तो प्रोजेक्ट करण्यासाठी मी युनिव्हर्सिटी ऑफ बोर्डॉक्स इथे जात आहे आणि ह्या प्रोजेक्टमध्ये मी लिव्हर कॅन्सर याबद्दल काम करणार आहे व संशोधन करणार आहे. आजपर्यंत मी 3 ते 4 प्रोजेक्ट केलेले आहे. एका प्रोजेक्टमध्ये जे की detection kit for PCOS हा त्याचा विषय होता. त्या प्रोजेक्टमध्ये मी पॅरिसमध्ये माझ्या व माझ्या टीमला गोल्ड मेडल मिळवून दिलेला आहे भारतासाठी. अशाच प्रकारे मी अनेक प्रोजेक्ट केलेले आहे. आत्ताचा प्रोजेक्ट हा म्हणजे लिव्हर कॅन्सरवर आधारित असणार आहे. त्यामध्ये जे बालवयातील मुलं व मुली आहेत त्यामध्ये हा रोग का होतो ह्याबद्दल आम्ही संशोधन करणार आहोत आणि ह्या संशोधनानंतर मे बी आपण एकदम 100% क्युरिटीने ह्या डिसीज ट्रीट करू शकेल. हा आमचा मोटिवेशन आहे. Thank you so much. मला एवढा मोठा चान्स मिळाला, माझा इंटरव्ह्यू घेण्यासाठी तुम्ही आलात, त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि तसंच माझा परिवार जे की एक वेल एज्युकेटेड आहे, पण खूप सामान्य घरात असूनही मला त्यांनी कधी शिक्षणासाठी अडवलं नाही. जसंच पुढे जाण्यासाठी शिक्षक आणि शिक्षण ह्यांची गरज असते, तशीच एका चांगल्या परिवाराची, चांगल्या म्हणजे एज्युकेटेड किंवा एज्युकेशनला सपोर्ट करणाऱ्या परिवाराची गरज असते आणि ह्या सगळ्याच गोष्टी मला मिळाल्या, त्यामुळे मी आज एवढं मोठं यश प्राप्त करू शकले. त्यांच्यासाठी खूप खूप धन्यवाद. तसेच सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, गौतम बुद्ध ह्यांच्या मार्गावर पण चालून मला ह्या यशाची प्राप्ती झालेली आहे, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. Thank you.
तमाम विद्यार्थ्यांना काय सांगाल?
तमाम विद्यार्थ्यांना हे सांगेल की मी जे पण तुमची फील्ड असेल, ज्याच्यात पण तुम्हाला काम करायचं असेल, ज्याच्यात पण तुमचा इंटरेस्ट असेल त्या फील्डमध्ये तुम्ही जा, एंटर करा आणि त्यामध्ये तुमचे 100% द्या. जसं की माझ्या आईवडिलांचे स्वप्न होते की मी डॉक्टर बनावी हमेशापासून, पण काही कारणास्तव मला डॉक्टर बनायचेच नव्हते कधी. तर माझ्या आईवडिलांनी मला कधीच फोर्स केला नाही की मी दुसरं काही करण्यापेक्षा डॉक्टरच बनू. त्यांनी माझ्या हर एका डिसिजनमध्ये, हर एका कोशिशमध्ये त्यांनी माझा तसाच साथ दिलेला आहे. तर एक शिक्षण किंवा एका विद्यार्थीसोबत त्यांच्या आईवडिलांचे पण काम आहे की त्यांच्या मुलांना त्यांच्या मुलांचा इंटरेस्ट ओळखून, इंटरेस्ट बघून त्यांनी त्याच्यानुसार वाटचाल करायला त्यांना प्रोत्साहन केलं पाहिजे. किंवा कोणतीच फील्ड वाईट नसते किंवा कोणतीच फील्ड खूप चांगली नसते. जर आपण त्यात आपलं 100% करू शकेल तर आपण कोणत्याही गोष्टीत सोनं करू शकतो.